तर आमचं सर्व बघून झालं, छान आहे. काय काय रूम्स आहे तर ते त्यांनी क्लोज केलेले आहेत. पण जे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10:45 आणि आम्ही तिघेही तयार झालेलो आहोत. आणि परिबेलाला सुट्ट्या आहे, तुम्हाला माहिती आहे. मनोज गेलेले आहे आज बिझनेस मीटिंगला, ते उद्या येतील. तर मग आता घरात परिबेला राहून कंटाळा, त्यांना घरात राहून राहून कंटाळा येतो आणि सुट्ट्या आहे तर त्याचा मला असं वाटतं त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि एकदम छानशा ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे परिबेलाला त्या गोष्टी बघायला खूप आवडतात. आम्ही 3 वर्षापूर्वी तिथे गेलो होतो, तेव्हा परिबेला थोडेसे लहान होतं, परीला थोडंफार कळत होतं तर पण बेला एवढं नव्हतं समजत, कारण की तेव्हा ती फक्त 3 वर्षाची होती. पण आता तिथे आम्ही जाणार आहोत, आम्ही तिघी ही खूप एन्जॉय करणार आहोत आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवणार. आणि बघूया आपण दिवसभरात काय काय करतो परी ना. आम्ही मस्त परिबेलाने मग सांगितलं का आपण ना जाऊ, मस्त एन्जॉय करू. आणि पप्पा तर गेलेले आहे आज बाहेर जर्मनीला, तर पप्पा तिथे कामात बिझी राहणार, मग दिवसभर घरातलं काम आवरायचं आणि तेच करत बसतो आपण. तर मग मी लवकर उठले, सगळं घरातलं आवरलं, ब्रेकफास्ट झाला, साबुदाण्याची खिचडी होती ती खाल्ली आणि आम्ही तिथेच लंच वगैरे करणार आहोत. तर चला आता आम्ही निघतो आणि आम्ही तिघेही तयार झालेलो आहोत, हे बघा मस्त. आणि आम्ही निघतो 5 मिनिटात, कारण की लांब जायचं आहे, तिथे पोहोचायला 1.25 तास तरी लागतो. लक्झमबर्ग मध्येच आहे पण हा 1 hour 15 minutes.
1.25 तास म्हणजे?
तर मग थोडं लांब जायचं आहे आम्हाला. चला निघतो 5 मिनिटात आणि आमच्यासोबत आम्ही तुम्हाला पण घेऊन जातो. चला. तर आजचं वेदर चांगलं आहे, खूप हलकंसं ऊन आहे, तरी पण जॅकेट घालावं लागणार, कारण की थोडंसं आहे ना जिथे आता आपण जाणार आहोत ना ते हिलवर आहे, तर तिथे जास्त थंडी वाजू शकते त्यामुळे. आणि आजचा लुक असा आहे बघा, माझा जवळून दाखवतो तुम्हाला. आणि हा नवीन टॉप घातलेला आहे मी. कसा वाटला लुक मला नक्की सांगा. चला
क्लिप लावत होती.
हे घे. हो मी आलो, निघालो आता आम्ही. आणि वातावरण बघा मस्त असं गार तर आहेच. दोघांना जॅकेट घातलेलं आहे मी बघा, पण आता ऑलरेडी स्वेटर घातले त्यामुळे लाईट जॅकेट घेतलेलं आहे मी. चला निघायचं, चला चल बेला. आणि काही लोकांनी या जॅकेटबद्दल मला विचारलं होतं का कोमल हे जॅकेट कुठून घेतलेलं आहे, तर मी मागच्या वर्षी घेतलं होतं जारामधून, पण मागच्या वर्षी घालणं झालं नाही, घेऊन ठेवलं होतं. पण यावर्षी मी आता हे विंटरमध्ये यूज करणार आहे. आणि आता तर खूप जास्त, आणि यावर्षी असं बोललं जातं आहे का खूप जास्त थंडी पडणार आहे. आणि गाडी पण एकदम गार झाली असेल, हीटर चालू करावं लागेल मला आता. चला पेट्रोल भरायला आली आहे मी, पेट्रोल भरलं तिथे बघा, आणि आता मी पे करायला चालले. चला पे केले मी. आता थांबायचं नाही, आता पेट्रोलसाठीच मी इथे थांबली. आता डायरेक्ट जिथे पोहोचणार आहोत तिथेच आम्ही थांबणार आहोत, नाही तर मग लेट होऊन जाणार, त्यामुळे चलो. <laughs> आणि मागे आहे बेला, हा ना.
ये बेला.
चला निघायचं बाबू. आता गाडीमध्ये मी जास्त शूट करणार नाहीये, कारण की आपल्याला पोहोचायला 1-1.25 तास लागणार आहे आणि गाडीमधली जर्नी मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते. आता डायरेक्ट तिथे पोहोचल्यावरच मी दाखवते तुम्हाला. चला. सो फायनली आम्ही पोहोचलो आणि गाडी ती पार्किंग एरिया आहे तिथे गाडी पार्क केली आणि आता 290 मीटर आहे, हिलवर आहे आणि पुढे ना गाडी पार्क करायला जागा नाही आहे, तर इथेच मी लावून दिली. मग आता आम्ही 290 मीटर फक्त पाय पाय जाऊ, 5च मिनटं आहे आणि मस्त वाटतंय. आणि हो भरपूर लागणारच वेळ पोचायला तिथे, पर इकडं नाही अशी साईड.
हे पाय दुखायला लागले वरती जायला.
चला पोचलो आम्ही. आणि काही वर्षापूर्वी ना इथे हे जे आहे ना तर हे याचं काम चालू होतं. आता हे बघा याचं काम झालेलं आहे, 2-1 वर्ष झाले असतील. तर हे सगळं आता त्यांनी कव्हर केलं होतं, पण आता तुम्ही बघू शकता इथून कॅसल दिसतोय हा. आणि लक्झमबर्गमधील हा वियांदन कॅसल खूप फेमस आहे. जे पण लोक लक्झमबर्गमध्ये फिरायला येतात, एकतर सिटी सेंटरला जातात किंवा या कॅसलला येतात फिरायला.
हे बघ ते कॅन्सल.
हे बघ. आणि हा 1 तास आमचा ड्रायव्हिंगचा म्हणजे 1.25 तास लागला, कसा निघून गेला कळालंच नाही. इथून बघा किती सुंदर व्ह्यू आहे. चला बाबू. आणि तिकीटची काय प्राइस वगैरे आहे ते तुम्हाला दाखवते. काय काय लोकांचे इथे घरसुद्धा आहे. परिबेला बघा एक्सायटेड आहे एकदम, त्या त्या दोघांना आवडतं या गोष्टी. हे बघा इथे सगळ्यांची घरं आहेत.
आता मी जमून गेली.
<laughs> आणि आम्ही आलो आहोत तर ही लक्झमबर्गची नॉर्थ साईड आहे.
नॉर्थ.
येस. चला. आणि जेव्हा स्नो पडत असेल तर इतकं भारी दिसत असेल ना इथे, या झाडांवर पूर्ण स्नो आणि एकदम बर्फामध्ये हे कॅसल.
हा.
हे बघा हो ना. आणि मुलांसोबत अशी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला आवडतं मला. आणि काही लोकांना ट्रेकिंग करायला आवडत असेल, भरपूर जण चालले आहे ट्रॅकिंग करायला. हे बघा, हे आहे. आम्ही चाललो आहोत आता आतमध्ये.
आता मला आठवतं आलो होतं.
3 इयर्स ॲगो आलो होतो ना.
मला पण आठवतं.
तुला पण आठवतं का थोडं थोडं?
कधी आठवतं?
आता आज तर बुधवार आहे, सुट्टीचे हे 3 दिवस निघून पण गेले आता परिबेलाचे. आणि थोडंसं वर चढलं ना, थोडासा दम लागतो चालायला. या ठिकाणी भरपूर फोटो काढले होते आम्ही.
मला दम नाही लागत.
काय ग परी,
हा क्लास ट्रिपला ना हे ना असं
आणि माझा हायकिंग शूज आहे.
तुझे हायकिंगचे शूज आहे?
हे
ओके,
आपण ते जेवढं वॉक केलं 5 टाइम्स तसं वॉक केलं आपण क्लास ट्रिपला.
हां ओके,
हा
आता मी 3 इयर्स होते, मला वॉक करता येणार होतं.
म्हणून मला असं सवय आहे.
सवय आहे तुला. ओके, हे बघा समोर आहे तिकीटचं, तिकीट घेऊ आपण.
तर मी छोटी होती.
किती छान आहे बघ. हे बघा, हे ट्री दिसत असेल तुम्हाला, त्याचा कलर बघ किती सुंदर आहे.
आता मला आठवतं.
चला,
आपण पप्पा सोबत होतो, आठवतं.
हो आता आठवतं तुला.
आता मला आठवतं.
आमच्या तिघींचे मिळून 21 युरो झालेले आहेत. आणि हे कॅसलबद्दल पूर्ण मॅप आणि थोडी माहिती दिलेली आहे. थांबा, चला.
आता ऑलमोस्ट गेलं तर.
काय ना बाबा, आपण पे केलेले ना ऑलरेडी. मागच्या वेळेस या ठिकाणी पण ना काम चालू होतं, त्यामुळे आम्हाला असं व्यवस्थित कॅसल बघता आलं नाही. पण आता आपण जाऊया आतमध्ये आणि इथेच लंच करणार आहोत आपण. बघूया, इथे कॅफेटेरिया आहे, हो रेस्टॉरंट पण आहे आतमध्ये.
इथं रेस्टॉरंट आहे का?
मला असं वाटतं लास्ट टाइम मी बघितलं होतं. चला बाबू,
कुठे जायचं?
इथे हे बघा, इथे समोर रेस्टॉरंट सुद्धा आहे बघा. आणि मला सांगायचं आहे, जर तुम्ही पॅरिस ट्रिप करत असाल, स्वित्झर्लंड ट्रिप करत असाल, तर तुम्ही 2 दिवसासाठी लक्झमबर्गला सुद्धा राहू शकता, कारण की लक्झमबर्ग खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे मेन सिटी सेंटर तुम्ही बघू शकता. परत हे व्यांदन कॅसल जे आहे, जे खूप फेमस आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. चला आता आपण जाऊया वरती. आपल्याला इथून जायचं आहे.
आणि आपण तिथून आलो होतो, आठवतं का?
हो आठवतं.
मम्मा, तर मी छोटी होती तेव्हा वॉक करते होतं.
हो, तू वॉक करायची, खूप वॉक करायची, म्हणून तर ट्रिप आपण एवढं फिरतो ना, तर ट्रिप एवढी इझी होते बेला तुमच्या दोघींमुळे, कारण की तुम्ही खूप चालतात, परत असं ट्रॅम ट्रम्स करत नाही.
खूप
तो वॉरला जायचे तेव्हा हे असे त्यांचे कॉस्ट्युम असायचे. आणि हे बघा, हे तोफ गोळे परी बघ, हो ना? हां हो,
ते मोल
चल. बंदूक नाही का? हे बघ.
हे एवढं मोठं हे एवढं मोठं काय आहे?
हो, रिअल मधलं आहे ते. हो, तेवढेच मोठे आहेत ना बाबा, त्याला पकडायचं आहे.
त्यावर गन्स होते का?
बघ इथे, बघ गन्स मोठे मोठे. हे बघ हे.
हे रिअल गन्स आहे का?
हो, रिअल आहे परी. त्यावेळेस त्यांनी यूज केलं होतं ते, म्हणून मग आता अजून पण त्यांनी बघ ते तसंच ठेवलेलं आहे इथे. एवढी पण काही स्केरी नाही, तो तर खूप घाबरते बेला. हो, ते रिअल मधलं आहे. सगळं आहे बघा नवीन.
पहिले असं गन, पहिले गन्स नव्हते ना, त्यावर पहिले हे यूज,
नाही, गन पण होते आणि हे पण होते परे. हे पण यूज व्हायचे आणि गन पण व्हायचे यूज.
हे वर्ल्ड वॉर 1 मध्ये यूज केलं, हे वर्ल्ड वॉर 2 मध्ये यूज केलं होतं.
कुठे? किचन होतं त्यांचं इथे.
पण तिथं काय आहे?
तिथं ते छोटेसे ना काहीतरी ना गेट दिसतोय, बघूया आपण सगळं. आपण त्या साईडला होतो, तिथून बघितलं होतं हे किचन. हे बघा आता इथून आता हो.
ते करायचं.
आणि इथून आता आपल्याला वरती जायचं बेला इथे. अगोदर हे काम चालू होतं याच ठिकाणी परी, आता बऱ्यापैकी झालंय, कारण की इथे अगोदर ना पूर्ण असं काम चालू होतं आणि पूर्ण अशी माती माती होती, पण आता बऱ्यापैकी त्यांनी हे क्लीन केलेलं आहे.
हो, म्हणजे
आणि बघ हे अगोदरच्या ज्या ज्या वस्तू होत्या ना यूज झालेल्या, त्या इथे त्यांनी ठेवलेल्या आहेत.
म्हणजे ट्रेजर आहे. पहिले ना असं आहे ना कॉमन होता, आता ट्रेजर आहे.
हो हो. त्यानंतर इथे पण आता त्या छोट्या छोट्या वस्तू त्यांनी सांभाळून ठेवलेल्या आहे. हे आता हे ग्लासचं आत्ता बनवलेलं आहे त्यांनी.
पण ते असं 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 का वाटते तुटलेलं आहे?
हो
असं का वाटते तुटलेलं आहे?
हो ना, इथे खाली अंधार आहे. ॲक्च्युअलमध्ये हा कॅसल असा दिसतो बाबा पुढे असा फोटो. हो, इथून आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. इथून पूर्ण सिटी दिसते, पूर्ण व्ह्यू दिसतो भारी इथे. ते छान.
हे वेल आहे, हे वेल आहे. त्यांनी आता कव्हर केलं.
हे बघ किती सुंदर दिसते परे बघ, हा ना. बघा.
मग आपण जायचं.
तुम्हाला सांगितलं होतं हे जे कॅसल आहे हिलवर आहे.
चल आपण जाऊ.
चला.
चल.
ऑस्ट्रेलिया मध्ये ऑस्ट्रेलिया फ्लॅग आहे.
हो, चल.
100मध्ये.
हे जे कॅसल आहे त्याचं बांधकाम सुरू झालं होतं तर 400 व शतक होतं ना तेव्हा असं होतं, 750मध्ये असं होतं, नंतर मग 1000 होतं, इसवी सन 1000 होते तेव्हा मग असं, मग हळूहळू जसं जसं होतं ना तसं तसं ते बांधत गेले.
आता असं दिसतं.
1170मध्ये असं होतं, नंतर मग 1200मध्ये असं, मग 1250मध्ये असं, नंतर 1600मध्ये असं, 1820मध्ये असं बघा, मग 2018मध्ये असं बांधलं बघा, मग फायनल असं बांधलं त्यांनी 2018मध्ये आणि त्याचं स्ट्रक्चर असं आहे बघा.
हे हे ना, हे ना, हे.
हो, चल.
बाबा, मग तुझं मागे बघ.
इथे आहे लक्झमबर्गचा फ्लॅग. किती सुंदर सिटी दिसते इथून.
माहिती आहे मला कोणती फेवरेट कंट्री आहे? लक्झमबर्ग.
लक्झमबर्ग फेवरेट आहे.
ते मी असं गोल
जे राजा होते त्यांचं हे स्टडी रूम होतं.
पिक्चर पण आहे.
हे बघा, ते चेअर तेव्हाचे चेअर आता आहे आणि केवढं मोठं टेबल आहे बघा.
त्यांना पहिले ना किती 7 प्रिन्सेस होते ना, म्हणून ते 7 प्रिन्सेसचे.
हो, Yes right.
पण इथं पिक्चर पण आहे. ते रग आहे.
रग आहे बाबा तो.
कसं किती छान.
जे राणी होते तिचा हा बेडरूम आहे. हे बघा, आणि ते राणीचे कपडे असे होते.
आणि ती लिडिंग लेडी आहे.
मम्मा, पण प्रिन्सेस कोणती आहे?
ती बघ प्रिन्सेस.
ठीक का?
हो, इथे जे राणी होते तिचा हा बेडरूम आहे. हे बघा, आणि ते राणीचे कपडे असे होते.
आणि ती लिडिंग लेडी आहे.
मम्मा, पण प्रिन्सेस कोणती आहे?
ती बघ प्रिन्सेस.
ठीक का?
हो, इथे तर आमचं सर्व बघून झालं. हे बघ, छान आहे. काय काय रूम्स आहे तर ते त्यांनी क्लोज केलेले आहेत, पण जे बघण्यासारखं आहे ते आम्ही बघितले आणि छान वाटतं असं नाही का. आणि आम्ही तिघं आलो आहोत, नॉर्मली आम्ही चौघं असतो, तर पण मग आता म्हटलं चला बाहेर पडू, काहीतरी बघूया. हो ना, परत स्कूल सुरू झालं ना तर मग ते रुटीन तसंच चालू राहील. म्हणजे क्रिसमसच्या सुट्ट्या असतात 2 वीक्स, पण ते पुढच्या महिन्यात, अजून 1.5 महिना, 1 महिना तरी आहे अजून त्याला, 1-1.25 महिना आहे त्याला. तो म्हणता ठीक आहे. आता आम्ही बाहेर पडत आहोत.
2 वाजलेले आहे आता, भूक लागलेली आहे आम्हाला. आम्ही आलो आहोत आता मॅकडॉनल्ड्समध्ये. गर्दी तर खूप दिसते इथे. पार्किंगला तर जागा मिळाली मला. बघूया आता परिबेला काय खातात. मस्त आजचा दिवस आहे ना, आम्ही मस्त स्पेंड करतोय. आणि असं खूप कमी वेळ होतं, घरात तर असतोच आम्ही, पण असं बाहेर तिघी खूप कमी वेळेस होतं. ऑर्डर केलेला आहे आम्ही आणि इथे बसलो आहोत आणि याच ठिकाणी आम्हाला टेबल मिळाला, तर आम्ही बसलो आहोत इथे तिघी. है ना बाबू, हे बघ इथे है ना परी बघ. तर चला, मुली पण खुश तर मी पण खुश. आणि वेदर इतकं मस्त आहे ना, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असं हलकंसं ऊन आलेलं आहे. आणि पार्किंगला जर जागा मिळाली ना तर मग अजून भारी वाटतं, नाही तर मग थांबावं लागतं. तर मग पार्किंग पूर्ण फुल झालेली आहे. 2 पार्किंगला जागा, म्हणजे 2च जागा राहिल्या होत्या पार्किंगच्या, तर एक लावून दिली मी. चला आता मस्त आम्ही ना बर्गर एन्जॉय करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जस्ट आले घरी, तुम्ही बघू शकता आता 4:15 झालेले आहे. ते बघा, 1 तास दाखवत होते पोचायला, पण घरी येता येता मला अक्षरशः 1.5 तास लागले. इतके ट्रॅफिक होते मध्ये, अर्धा तास त्याच्यामध्येच गेला आणि आलो घरी. मजा आली एकदम मस्त, कॅसल वगैरे बघितला. त्यानंतर मग आमचं खाणं झालं. त्यानंतर मग बेला तर झोपली होती, परी तिची बुक रीड करत बसली होती. आणि मग काय नाही, एकदा नेव्हिगेशन टाकलं तर त्यामुळे मग आपला सरळ घरचा रस्ता दाखवतो आणि पोचले. आता मग काय करते, कपडे वगैरे चेंज करते, फेस वॉश वगैरे फ्रेश होते, चहा वगैरे ठेवते. मनोज तर उद्या येतील, संध्याकाळीच होईल, तर 7-8 वाजतील त्यांना. आणि आमच्या तिघींसाठीच बनवायचं आहे. आता लगेचच नाही, पण रात्रीचं जे जेवण आहे त्याची पण तयारी करावं लागणार. आता काय बनवता येईल ते बघते मी. पण आजचा दिवस एकदम मस्त गेला, तिघींनी टाईम स्पेंड केला आणि परिबेला पण एकदम खुश होत्या. तर चला आता बाकीचं आवरते आणि नंतर बोलते. माझ्यासाठी मी आता चहा ठेवलेला आहे, मस्त गवती चहा टाकून. आणि इथे हे जे शेंगा आहे भुईमुगाच्या, तर त्यासुद्धा भाजते मी. आणल्या होत्या मी मागच्या वेळेस, तर म्हटलं आता आहे हलकीशी भूक लागलेली आहे परिबेलाला, तर मग हे भाजून देते मी.
मम्मा, आणि हे घेऊ काय?
हो, आणि आपल्या इथे पावसाळ्यामध्ये स्पेशली ना भुईमुगाच्या शेंगा भाजून खायला खूप मस्त वाटतात. आणि कणसंसुद्धा मी कॉर्न घेऊन आलेली आहे 2. मग असं हलकं फुलकं परिबेलाला भूक लागले ना तर मग मी आणून ठेवते, मग भाजून द्यायला. मग आता हे भुईमुगाच्या शेंगा आहे म्हटलं, पण आता आले तर म्हटलं चहा घेऊ. आणि थंडी जबरदस्त वाढलेली आहे बाहेर आता. जेवण झालं जस्ट आणि आता हा आजचा व्हिडिओ जो आहे मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.